शेगाव शहरातील वैभव नगर परिसरात वीज पडल्याची धक्कादायक घटना, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. काल रात्री शेगाव शहरातील वैभव नगर परिसरात वीज कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही वीज ब्रह्मानंद देशमुख यांच्या घरात पडली असून त्यामुळे परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले असून परिसरातील भीतीचं वातावरण पसरलं आहे. वीज पडल्यामुळे देशमुख यांच्या घरातील अर्थिंग वायर पूर्णपणे फुटली असून भिंतींना तडे गेले आहेत. तसेच घरातील फॅन जळाले असून विजेवर चालणाऱ्या उपकरणाचे मोठे नुकसान झाले आहे. चार्जर, विद्युत लाईट्स यांच्यावरही परिणाम झाला असून ती उपकरणे बंद पडली आहे. या घटनेचा परिणाम परिसरातील इतर घरावरही झाला आहे. अनेक घरातील फॅन जळाल्याचे प्रकार समोर आले आहेत. या सर्व घडामोडींमुळे नागरिकांनी चिंता व्यक्त केली असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याची गरज व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की शासनाने त्वरित परिसराचा सर्वे करून झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावेत व नुकसानग्रस्त नागरिकांना आर्थिक मदतीचा दिलासा द्यावा.
नमस्कार, मी ब्रह्मानंद केशवराव देशमुख, शेगाव आठवण धाब्याच्या मागं माझं वैभवनगर कॉलनीमध्ये माझं घर आहे. तिथं 6 वाजताच्या दरम्यान वीज पडून माझे म्हणजे पंखे वगैरे आणि भिंतीचं नुकसान झालं. 7 ते 8 पंखे जळले.
नमस्कार, माझं नाव गजानन ओंकार बोरकर. 6 वाजेच्या दरम्यान आमच्या घरावर ते वीज पडली आणि आमच्या घरामधले 2 पंखे आणि काही चार्जर एक स्फोट झाला. असं हानी झालेलं आहे. आमच्या बाजूला हे जे ब्रह्मानंद देशमुख आहे त्यांच्या घरावर ते पडली ना, त्या कारणाने त्यांच्या भिंतीला पण क्रॅक झालेला आहे आणि त्यांचे 8 पंखे पूर्ण जळाले. मी इलेक्ट्रिशियनच आहे. माझ्या बाजूला मंगेश भिवटे सर आहे, त्यांच्या पण घरचे 2 पंखे जळाले. समोरच आमच्या घराचे एक प्रदीप सनानसे म्हणून आहे, त्यांच्या पण घरचे पंखे जळाले. असं भरपूर आमच्या वैभवनगरमध्ये नुकसान झालं. शासनाने आमच्याकडे आमच्या कॉलनीमध्ये येऊन पंचनामा करावे आणि आमचे जे काही फ्रीज आणि फॅन आणि काही चार्जर असे काही नुकसान झालेले आहे ते एक वेळेस पाहावे आणि काही या नुकसानीची काही ना काही आम्हाला भरपाई द्यावे.
येऊन द्यावी.
कारण याच्या अगोदर पण आमचे अशीच वीज पडून पंखे गेलेले आहे.
Yuva Kranti News साठी चेतना खेते, शेगाव.